पीएमसीच्या तिजोरीवर काहींनी दरोडा टाकलाय असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. अडीच वर्षात झालेला कचरा साफ करतोय असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईची तिजोर तिजोरीवर दरोडा टाकलाय, तो दरोडा आमच्यावर, ते दरोडेखोर आता आमच्यावर आरोप करतायत असंही मुख्यमंत्री यावेळेला म्हणाले. मुंबईकरांसाठी स्वच्छता करतोय असंही मुख्यमंत्र्यांनी वरळीतून बोलताना सांगितले.
जी घाण अडीच वर्षात झाली आहे ती सफाई करतोय. काही लोक म्हणतात मुंबईची लूट होती आहे, परंतु मुंबई महापालिकेच्या तिजोरीची ज्या तिजोरीवर ज्यांनी दरोडा टाकला ते दरोडेखोर जर आम्हाला अ, आरोप करत असतील तर ही जी काय स्वच्छता ही मुंबईकरांसाठी करतोय आम्ही. आणि त्यामुळे खरं म्हणजे हे डीप क्लीन जे आहे त्या विरोधकांना वाटतंय आपलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये क्लीन स्वीप क्लीन स्वीप होऊ या भीतीने त्यांची भंबेरी उडालेली आहे.